सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Shindkheda तालुक्यात यंदा अतिशय कमी प्रमाणात म्हणजे तुरळक पाऊस झाल्याने पिकांची वाढ खुंटली असून काही पिके करपून जळाली आहे. परिणामी शेतकऱ्यांची चिंता आता अधिकच वाढली असून शिंदखेडा तालुका दुष्काळग्रस्त घोषित करावा अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेसह तालुक्यातील शेतकऱ्यांनी तहसीलदारांकडे केली आहे. ठाकरे सेनेचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली नायब तहसीलदार विजय गोस्वामी व शारदा बागले यांच्याकडे ही मागणी करण्यात आली आहे.
शिंदखेडा तालुका किंवा शिंदखेडा मतदारसंघ हा नेहमी दुष्काळी मतदारसंघ किंवा दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. या वर्षी तर सुरुवातीला काही प्रमाणामध्ये अतिशय बारीक पाऊस झालेला आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी पेहराव केलेला आहे, पेरणी केलेली आहे. आणि आता जर आपण काही भागाकडे जर गेलेत तर पूर्ण पीक हे करपत आहे, म्हणजे दुष्काळ सदृश परिस्थिती या शिंदखेडा तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या शिंदखेडा तालुक्याला किंवा शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाला दुष्काळी तालुका जाहीर करावा, दुष्काळी मतदारसंघ जाहीर करावा. आणि दुष्काळी मतदारसंघ असल्यामुळे, दुष्काळी तालुका असल्यामुळे या पोखरा योजनेमध्ये या तालुक्याचा समावेश निकषानुसार होतो आणि तो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, पालकमंत्री महोदयांनी लक्ष घालून दुष्काळ या तालुक्याचा समावेश पोखरा योजनेमध्ये करावा. त्याचप्रमाणे गेल्या 8 दिवसापासून मेथी येथे आमचे शेतकरी बांधव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या मार्गदर्शनाखाली आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची मागणी एकच आहे, त्या ठिकाणी आजूबाजूला शेती आहे आणि खदान त्या ठिकाणी मध्ये सेंटरला केली जाते आणि त्या खदानीमुळे त्यांचं शेतीचं मोठं नुकसान होणार आहे, त्यांच्या विहिरीचं पाणी पळवलं जाणार आहे. म्हणून सरकारने ती खदान तिथून दुसरीकडे हलवावी, नाहीतर 2 लाख रुपये एकरी भरपाई द्यावी. यासाठी आमरण उपोषण 8 दिवसापासून चालू आहे आणि त्यांची तब्येत खालावत चाललेली आहे. शेतकऱ्यांचा वाली या शिंदखेडा मतदारसंघामध्ये तालुक्यामध्ये कोणी आहे की नाही असा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. आणि त्याचप्रमाणे ज्वारीची खरेदी आम्ही सांगितलेली होती, ज्वारीची खरेदी तात्काळ करा. मागे 8 दिवसापूर्वी निवेदन दिलं, परंतु ज्वारीची खरेदी झालेली नाही. जरी युरियाचा जो बफर स्टॉक होता तो माननीय कृषी तालुका अधिकाऱ्यांनी तो शेतकऱ्यांना पुरवला, म्हणून ती एक मागणी आमची पूर्ण झाली, पण ज्वारी खरेदीची मागणी आमची पूर्ण झालेली नाही. आणि आता तहसीलदार महोदयांनी ते ज्वारी खरेदी चालू करावी यासाठी आम्ही या ठिकाणी निदर्शने केली आणि माननीय तहसीलदार महोदयांना निवेदन देणार आहोत.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.